मऊ अशी लुसलुशीत पौष्टिक गव्हाची लापशी कशी बनवायची आज आपण ते पाहणार आहे. नमस्कार, Anita Chavan recipesमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. गव्हाची लापशी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी सुजी घेतलेली आहे. ही सुजी मी घरी आपल्या उपलब्ध असणाऱ्या गव्हापासून बनवलेली आहे. रोजच्या वापरातील चपातीचे गहू होते ते मिक्सरमध्ये मी वाटून अशी बारीक याचा रवा बनवला. तुम्ही दुकानातून सुद्धा आणू शकता, मार्केटमध्ये सहज उपलब्ध असतो. आता या वाटीने मी तीन वाट्या इथे पाणी घेणार आहे. ज्या वाटीने सुजी घेतली ना आपण त्याच वाटीने तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. रवा जर जाडसर असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवा आणि बारीक असेल तर थोडं पाणी कमी करायचं. तर इथे मी तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आता आपण चांगलं कडक तापून घेणार आहे. आणि एक वाटी इथे गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने सुजी घेतली त्याच वाटीने गूळ घेतला. आता गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये दोन तीन चमचे तूप घालायचं. इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे, तुम्ही म्हैशीचं सुद्धा वापरू शकता. तूप चांगलं तापल्यानंतर यामध्येही आपण सुजी घालणार आहोत आणि सुजी चांगली मीडियम गॅसवरती छानपैकी अशी भाजून घेणार आहोत, गुलाबी कलर येईपर्यंत चांगली अशी एकसारखी परतून घ्यायची ही. आता आपली सुजी छान भाजलेली आहे. यामध्ये आपण तापवलेलं वाटीच्या प्रमाणाने घेतलेलं पाणी घालणार आहोत. चवीला खूप छान लागते ही सुजी किंवा याला लापशीसुद्धा म्हणतात. आता यामध्ये एक वाटी आपण गूळ घालणार आहोत. गूळ तुम्ही इथे किसूनसुद्धा घालू शकता, पण आपण कुकरला लावणार आहोत तर हा गूळ याच्यामध्ये सहज विरघळू शकतो. आणि एक चमचा जायफळ विलायची पावडर घातलेली आहे. कुकरला तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या. ही लापशी आपण लहान मुलांना, वयोवृद्धांना अगदी कोणीही खाऊ शकतं. खूप पौष्टिक असते ही, पचायला पण हलकी असते. घरी बनवलेली असल्यामुळे ह्याचा रवा थोडासा बारीक आहे विकतच्यापेक्षा. आणि तुम्ही पाहू शकता ते छानपैकी आपली लापशी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आपण आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट घालणार आहोत आणि बनवून तयार झालेली आहे आपली लापशी. अगदी कमी वेळात तयार होते. ही आपण सत्यनारायणच्या पूजेमध्ये, गणपतीमध्ये किंवा सकाळची नाश्त्याला सुद्धा बनवून खाऊ शकतो. मग कशी वाटली तुम्हाला लापशीची रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.